जे ब्रिटिशांनाही जमलं नव्हतं ते भारतीय इंजिनियर्सनी करून दाखवलेलं आणि konkan railway मार्ग केवळ आठ वर्षात बांधून पूर्ण केला. तसं पाहता कोकण रेल्वेला नैसर्गिक अडथळे वगळता बाकी फारसे काही अडथळे नव्हते. नुकसान भरपाईची रक्कमही मिळालेली नसताना कोकणी माणसाने रेल्वेकरिता जमिनी देऊ करून सर्वतोपरी सहाय्य केलं. मात्र रेल्वे मार्ग उभारणीचं कार्य मोठं खडतर होतं. डोंगर पोखरून बोगदे बनवणं, दुथडी भरून वाहणाऱ्या नद्यांवर पूल बांधणं, पावसाळ्यात कोसळणाऱ्या दरडीपासून बचाव करणं, राड झालेल्या चिखलात माती काम करणं, यातलं काहीच सोपं नव्हतं. मात्र या सगळ्यावर मात करत सातशे अडतीस किलोमीटरचा konkan railway मार्ग केवळ आठ वर्षात तयार करणं हे निव्वळ चमत्कारासमान होते. konkan railway मार्गावर असलेला पाच पॉईंट सहा किलोमीटरचा कुरबुडे बोगदा हा सर्वात लांब रेल्वे बोगदा, तर पानवल पुलाचे खांब तर कुतुब मिनार एवढे उंच आहेत. आणि याचं श्रेय जातं कोकण रेल्वेचे शिल्पकार मधु दंडवते, जॉर्ज फर्नांडिस आणि डॉक्टर ई श्रीधरन आणि त्यांची टीम. ब्रिटिशांनाही न जमलेली गोष्ट भारतीय इंजिनियर्सनी स्वातंत्र्य नंतरच्या काळात करून दाखवली. आपल्या या भारतीय इंजिनियर्सची गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो देखील करा.